पुन्हा एकदा पंचवीस वर्षांपूर्वी काय बरं घडलेलं आपल्या बाबतीत, कसे दिसायचो आपण, हे सगळं पाहावं अशी इच्छा असते. ती इच्छा या मालिकेच्या निमित्ताने तुमची सुद्धा पूर्ण होते आणि तुम्ही सुद्धा स्वतःला पंचवीस वर्ष मागे घेऊन गेलेला आहात. हे सगळं पाहताना काय प्रतिक्रिया होत्या बरं इतरांच्या आणि स्वतःच्या काय प्रतिक्रिया होत्या?
नाही, नक्कीच आनंद झाला. माझ्या घरी आईबाबांना, मंजिरीला, माझ्या मुलांनाही तितकाच आनंद झाला, एक्साइटमेंट वाढली. फक्त आता भीती अशी वाटते की माहीचं एक करिअर सुरू होईल आणि माझं म्हणजे यापुढे लोक माहीला जास्त घेतील काम करायला, आणि मी आपला वाट बघतो की मला कधी घेणार आहेत आणि त्याचा ए I version म्हणून मला घ्यायला लागेल. जेव्हा तो पन्नाशीचा होईल तेव्हा कसा दिसेल म्हणून सुबोध भावेला देतील. गंमत आपण पण बघा ना तुम्ही किती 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 बेमालूम काम केलं या सगळ्या माणसांनी. आणि मला असं वाटतं की जसं अजय भालोणकर सर म्हणाले की केवळ तंत्रज्ञान दाखवायचं आहे आमच्याकडे काय म्हणून या मालिकेची निर्मिती केली गेली नाही आहे. छान वाटतंय. कदाचित मी जेव्हा सुरुवात केली, म्हणून मी म्हटलं की खूप जुनं असोसिएशन आहे. जेव्हा माझ्या कामाची सुरुवात केली आभाळ माया, तर त्यांचंच लेकरू होतं. आभाळ माया, वादळवाट, अवंतिका या सगळ्या त्या मालिकातल्या क्षणांपासून अजय आणि आम्ही एकत्र काम करतोय. त्यामुळे साधारणपणे मी असाच दिसत होतो अवंतिका आणि <laughs> वादळवाट आणि या सगळ्या काळामध्ये. त्यामुळे पुन्हा तेच रूप माझं बघताना मला खूप छान वाटतंय, सिरियसली छान वाटतंय.